उभे असणार आणि क्राऊडमधून तुमच्या नावाचा गोंधळ उडालेला असेल. त्या दिवशी तुम्हाला स्वतःवर गर्व करायचा आहे, कारण त्या दिवशी तुम्ही जिंकलेले असणार. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात ना, तेव्हा समजून घ्यावं तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. आयुष्यात खूप वेळा आपण अशा काही लाईन्स ऐकतो ज्या आपल्याला खूप प्रेरणा देऊन जातात. आज मी तुमच्यासाठी अशाच काही लाईन्स व Suvichar घेऊन आलोय. कदाचित तुम्ही खूप वेळा ऐकल्या असतील ह्या ओळी, पण जर ह्यातील एकही ओळ तुमच्या मनाला स्पर्श करून गेली तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मग सुरू करूया. सुखाची स्वप्ने मी डोळ्यात लपवावी, डोळे उघडताच ती पूर्ण झालेली असावी. कोणतेही अडथळे नसलेली साधी वाट कशाचेही नेतृत्व करू शकत नाही. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. संयम ठेव मित्रा, आज जे तुला हसतात ना, उद्या तेच तुला पाहत राहतील. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीचभर मदत केव्हाही चांगली. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं त्याच्या हातात असतं. चांगली वागणूक हा यशोमार्गाचा पहिला टप्पा आहे. न हरता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं. किनाऱ्यावर उभे राहून फेसाळणाऱ्या लाटा पाहाव्या, दूर क्षितिजावर पोहोचवणाऱ्या कल्पनेच्या नव्या वाटा पाहाव्या. नदीचे पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू असं म्हणून मूर्खासारखं थांबण्यापेक्षा नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करणे शहाणपणाचे असते. गंजण्यापेक्षा झिजणे केव्हाही चांगले. यशाजवळ पोहोचण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो. दुःख हे कधीच दागिन्यासारखं मिरवू नका. वाटू शकलात ना तर आपला आनंद वाटा. अज्ञानाचा अंधकार जेवढा मोठा आहे ना, तेवढेच मोठे ज्ञानदीप लावा. सगळे जग हाच तुमचा देश आहे. त्याचे रूप बदलण्यासाठी मनापासून प्रयत्न करा. आशा सोडायची नसते, निराश कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. स्वप्न म्हणजे झोपल्यावर बघायची गोष्ट नाही. स्वप्न म्हणजे जे तुम्हाला झोपू देत नाही ना ते. हृदयाची झेप बुद्धीच्या पलीकडची असते. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी. रस्ता नाही असे कधीही होत नाही. रस्ता शोधायला अपयश येते हेच खरे. रागवून तुमची शक्ती वाया घालवू नका. शहाणपणाने काम करा. फक्त स्वतःसाठी जगलास तर मेलास, आणि स्वतःसाठी जगून दुसऱ्यांसाठी जगलास तर जगलास. चांगली कविता माणसाला संवेदनाक्षम बनवते. काळ्या कुट्ट रात्रीनंतर उद्याची लख्ख पहाट असतेच. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही ना, तो दिवस आपला फुकट गेला असं समजा.
परमेश्वराची कृपा होते, पण श्रद्धा आणि सबुरी हे दोन गुण असतील तेव्हाच. समाधानी राहण्यातच आयुष्यातले सगळ्यात मोठे सुख आहे. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. आयुष्यात सर्वात जास्त विश्वास परमेश्वरावर ठेवा. हे देवा, मला खूप खूप आव्हानं दे व ती पेलण्यासाठी प्रचंड शक्ती दे. जग प्रेमाने जिंकता येतं, शत्रुत्वाने नाही. प्रत्येक दिवशी जीवनातला शेवटचा दिवस म्हणून जगा आणि प्रत्येक दिवशी जीवनाची नवीन सुरुवात करा. माणसाचे मोठेपण त्याने किती माणसे मोठी केली यावरून मोजता येते. दुःख विभागल्याने कमी होते आणि सुख विभागल्याने वाढते. घोंगड्याने काम भागत असेल तर रेशीम वस्त्राचा हट्ट धरू नये. चांगला विचार म्हणजे दिवसाची चांगली सुरुवात. मोडेल पण वाकणार नाही. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आत्ताच. जर कोणी तुमचं मन तोडलं ना तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियम आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात ना, त्याच झाडावर लोक जास्त दगड मारतात. परिस्थितीने लढायला शिकवलं म्हणून मी लढतोय. उद्याचे सुख बघण्यासाठी दुःखाच्या सावलीत घडतोय. बुद्धीपेक्षाही कर्म करताना स्वस्थ मनाची आवश्यकता असते. मन स्वस्थ नसेल तर बुद्धी असूनही कर्म नीट होऊ शकत नाही. लखलखते तारे पाहण्यासाठी आपल्याला अंधारातच राहावं लागतं. जिंकणं म्हणजे काय ते हरल्याशिवाय कळत नाही. केवळ संपत्ती नव्हे तर उच्च विचारांचा भक्कम पायांवर यशस्वी माणसाच्या आयुष्याची इमारत उभी असते. आपला हात धरून चालणारं कोणीतरी हवं असतं आपल्याला, जो आपल्याबरोबर त्याची स्वप्न शेअर करेल. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. माझं आणि देवाचं एक सुंदर नातं आहे, जिथे मी जास्त मागत नाही व देव मला कधीच कमी पडू देत नाही. ज्याची कृती सुंदर तो सुंदर. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. उगीचच आपण एकटे मानतो स्वतःला, आपल्यासाठी कुठेतरी जगत असतं कोणीतरी. नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट्टी. दुसऱ्याला सुख मिळत असेल ना तर आपल्याला थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. ज्याच्यामध्ये मानवता आहे तोच खरा मानव. काम करणे हे जर अटळ आहे तर ते काम हसत हसत का करू नये. होटातून उच्चारल्या जाणाऱ्या सहानुभूतीच्या सहस्र शब्दांपेक्षा मदतीसाठी पुढे आलेला एक हात अधिक श्रेष्ठ. मनात आणलं ना तर या जगात अशक्य काहीच नसतं. स्वावलंबी शिक्षण हे खऱ्या विद्यार्थ्याचे ब्रीद. आपण आपल्या कल्पनांचे लाड करायचे, त्यांना हळूहळू फुलवत नेलं ना की गोष्ट आपोआप तयार होते. पराभवानेच माणसाला स्वतःची खरी ओळख पटते. जे अवास्तव अपेक्षा करीत नाहीत ते खरे भाग्यवान, कारण त्यांच्यावर निराश होण्याची पाळीच येत नाही. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग तो मात्र आपण निश्चितच नियंत्रित करू शकतो. चूक ही चूकच असते, कोणी केले याला महत्त्व नसते. दुःख कवटाळत बसू नका, ते विसरा आणि सदैव हसत राहा. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुलाफुलात येथल्या उद्या हसेल गीत हे. सत्याने मिळतं तेच टिकतं. आपण महान गोष्टी करू शकत नाही ना, तर महान मार्गामध्ये लहान लहान गोष्टी करा. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधीच उडण्याचे सोडत नाही. अहंकार विरहित लहान सेवा ही मोठीच असते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मग वाट कुणाची बघताय? लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा.